बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने शंकररावजी जाडे यांच्या नवा हवन पार पडलेला आहे. तर त्यानिमित्तानं आजची चर्चा बैठक 2 वाजता सुरू झालेली आहे. तर चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सगळ्याचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे पण उपस्थित आहेत, त्यांना माझा आत्मरूपाने प्रणाम. आणि बाबासोबत साथ राहणारी, खांद्याला खांदा लावून साथ देणारी आई वाराणसी मातोश्री आई वाराणसी हे पण उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आमचे विलासरावजी मेश्राम काकाजी कार्यकर्ते अध्यक्ष आणि त्यांना माझा नमस्कार. आणि उपाध्यक्ष बाडबुदे साहेब त्यांना पण माझा नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक जे मंचावर असलेले आहेत त्यांना पण माझा नमस्कार. सेवक सेविक बालगोपाल यांना पण माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द सेवकाला आलेले अनुभव. हे जे आम्ही पण या मार्गामध्ये दुःखासाठीच आलो होतो. आम्ही पण खूप फिरलो इकडे तिकडे, देवी देवता खूप दवाखाने पण केले. माझ्या पत्नीची तब्येत बरोबर नव्हती राहत. आम्ही पण चांगल्या चांगल्या दवाखान्यामध्ये गेलो, स्पेशालिस्टकडे, गळ्याचा त्रास होता तिला. आणि इकडे तिकडे फिरण्यामध्ये खूप आलो आम्ही. आणि घरी पण पूजा पण केली आम्ही, 10-10, 20-20 हजार रुपये देऊन नागपूरवरून आणून आम्ही, तरी पण काही वेळ बरं वाटायचं, नंतर ऐसे ते होऊन जायचं. पण तुम्हाला सांगतो, या मार्गामध्ये आम्ही जेव्हा आलो तेव्हा कुणाला 1 रुपया पण नाही दिला. आणि 3 दिवसामध्ये शब्दामध्ये जेव्हा आम्ही कार्यकर्ते गडाजीला शब्द दिला का आम्ही मार्गामध्ये येतो म्हणून, त्या शब्दामध्येच आम्हाला थोडं अनुभव आला. आणि 3 दिवसाच्या कार्यामध्ये जेव्हा आम्हाला दिलं कार्य, त्या कार्यामध्ये आमचे बरेचसे आम्हाला अनुभव कळलं. नंतर आम्ही तत्वशब्द नियमाने वागलो. आमचे जे दुःख होते ते लवकर दूर झाले आणि आम्ही लवकरातच त्यागाचे कार्य पार पडले आमचे. तसेच हे पण कुटुंब हे पण येणार होते आमच्या सोबतच, पण आमचे काकाला विश्वास नव्हता, भरोसा नव्हता, असं होऊ शकत नाही म्हणे. नंतर पहिलं तुम्ही करा म्हणे, मग तुम्हीच होणार तर मग आम्ही करू म्हणे, असं ते त्याचं ते हे होते. नंतर मग आमचं पाहून त्याच्या मनामध्ये वाटलं असं का नाही बा, कार्य हा जो मार्ग आहे या मार्ग ठीक आहे बा. नंतर मग ते आमच्याकडे आले, पण आमचा त्यागाचं हवन कार्य चालू असल्यामुळे आम्ही काय त्याला तेवढं मार्गदर्शन केलं नाही. तर मग आम्ही आपला विजूभाऊ कटारे यांच्याकडे पाठवलं, काकाजीकडे पण ह्याच्यासोबतच. मग ते गेले आणि यायला पण असं झालं, जेव्हा शब्द दिला तेव्हा याचं जे फार विश्वास होता ते विश्वास बसला आणि 3 दिवसामध्येच पण यायचे पण दुःख दूर झाले. जर आपण तत्व शब्द नियमाने जरी चाललो आपण तर आपले दुःख लवकरच दूर होतात. नाहीतर आपण आपले कार्यकर्ते एक सांगतात आणि आपण एक करतो, तर त्याच्यामध्ये आपले दुःख दूर होतातच. पुन्हा रिटर्न काही चुका ना करतोच आपण, कळत न कळत चुका होतातच आपल्याकडे. तर त्या चुकीला पण माफी आहे. आपण जे चुका करतो ते आठवलं, जर आपण कार्यकर्ते आकाजीकडे गेलो की अशी चूक झाली तर आपण त्या चुकाचंही आपल्याला आपल्या मार्गामध्ये माफी आहे. आणि मेन म्हणजे हा मार्ग असा आहे की इथं 1 रुपया कोणाला द्यावा लागत नाही आणि 1 रुपयाचं काही आपण तिथं काही हे म्हणजे खर्च एकही रुपयाचं नाही, फक्त तत्वशब्द नियमानं चाला लागते. जे तत्वशब्द नियमाने आपण चाललो तर आपला केसाला पण धक्का लागत नाही. आणि जी ही चर्चा बैठक आहे ही बाबांनी चालू केलेली आहे, कारण का आपण अनेकामध्ये असताना आपल्याला काही तेवढं समजायचं नाही, पण आता हे मार्गामध्ये आपण कुठे चर्चा बैठकीमध्ये जातो तर आपल्याला काही बरंचसं काही आपल्याला त्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला बरंचसं काही शिकायला भेटते. आणि वेळात वेळ काढून आपण गेलं पाहिजे चर्चा बैठकीमध्ये. ही आपली भगवत गुणाची शाळा आहे एका प्रकारची. आपण शाळेमध्ये जाणारच नाही तर आपल्याला शिकायला का भेटणार आहे? आणि सगळ्याचे आपल्याला अनुभव आपल्याला ऐकायला भेटतात, शिकायला भेटतात. हीच बहुत मोठी, त्याच्यासाठीच बाबांनी ती चर्चा बैठक चालू केलेली आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द समाप्त करतो. बोलण्या चालण्यामध्ये कोणाचं काही मन दुखलं तर मी भगवान बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला, आई वाराणसीला क्षमा मागते. तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेवक, सेविक, बालगोपाल यांना पण मी क्षमा मागते. नमस्कार.